श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण नवरात्रीसाठी स्पेशल खास खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी आपण एका मण्याचा वापर करणार आहोत. तुम्ही साडीवरती तुम्हाला जे कलरचे मंगळसूत्र घालायचे आहेत त्या कलरचे मणी तुम्ही साडीच्या मॅचिंग कलर घेऊ शकता मण्यांचे. हे पहा, मी इथे लाल कलरचा मणी घेतलेला आहे व तयार मंगळसूत्र आपलं घेतलेलं आहे. तुम्ही तयार तुमच्याकडे मंगळसूत्र नसेल तर तुम्ही इथे दोरा वापरून मणीसुद्धा वापरू शकता, मण्यानेसुद्धा मंगळसूत्र होऊ शकता. मैत्रिणींनो, चला तर आपण याचं एक पेंडंट तयार करूया. यासाठी मी गोल्डन तार घेतलेली आहे, ती येथे कट करून घेतलेली आहे. आपला मणी होऊन तार दोन्ही साईडने आपल्याला दुमडता येईल एवढी तार घ्यायची आहे. हे पहा, एक साईडने तिला आपण फोल्ड करून घ्यायची आहे, दुमडून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे मंगळसूत्र यामध्ये अडकवता येते. जर दोरा ओवून तुम्ही मंगळसूत्र तयार करणार असेल तर आपल्याला इथे दोऱ्याला गाठ मारता येते. त्यासाठी येथे हे आपण व्यवस्थित अशी तार जास्त घ्यायची, म्हणजे आपल्याला यामध्ये दोरासुद्धा ओवता येतो व मंगळसूत्रसुद्धा अडकवता येते, गुंतवता येते. हे पहा, एक साईड आपण अशी करून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडला मणी ओवून घेऊया. दुसऱ्या साईडने खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी मंगळसूत्र तयार करता येतात. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 10 ते 15 प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. नवरात्रीसाठी स्पेशल 2-3 प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. मी जो हा मणी वापरलेला आहे येथे लाल कलरचा, येथे तुम्ही हिरवा, पिवळा, साडी ज्या कलरची असेल त्या कलरचा मणी वापरू शकता व घरच्या घरी मंगळसूत्र तयार करू शकता. आपण नथ बनवण्यासाठी जी तार वापरतो तेच तारेचा इथे मी वापर केलेला आहे व तुम्ही मणी कोणतेही घेऊ शकता, लहान मोठे तुमच्याकडे जसे अवेलेबल असतील तसे तुम्ही येथे मणी घ्या. आता आपण ही दुसरी साईड फोल्ड करून घ्यायची आहे. खूप कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपले हे मंगळसूत्र तयार होते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी इथे पेंडंट तयार करून घेतलेलं आहे. आता हे पेंडंटला आपण दोन्ही साईडला मंगळसूत्र गुंतवायचं आहे. तुमच्याकडे असे रेडीमेड मंगळसूत्र नसेल तर तुम्ही दोऱ्यामध्ये काळे मणी ओवूनसुद्धा तयार करू शकता, तेही मंगळसूत्र खूप छान दिसते. हे पहा, येथे आपण हे यामध्ये गुंतवायचे आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती एकदा भेट द्या व ते व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये शिल्लक जे ब्लाऊज पीस असतात त्या ब्लाऊज पीसांपासून आपण खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करू शकतो. दरवाजासाठी कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण असे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ आवडतील. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे मी दोन्ही साईडला मंगळसूत्र गुंतवून घेतलेलं आहे. हे आपलं पेंडंट तयार झालेलं आहे.
खूप सुंदर असे मंगळसूत्र मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. नवरात्रीसाठी स्पेशल मी इथे लाल मणी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो मणी आवडेल तो मणी इथे वापरू शकता. जो साडीचा कलर आहे त्या साडीला मॅचिंग मंगळसूत्र वापरू शकता. हे पहा, हे सुद्धा पेंडंटचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे पेंडंट आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.